नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा आता हे ब्लाऊज कातरायचं आहे आपल्याला. कातरायला मगाच लय मोठी कातरली ती, म्हणून आता कापायचंय, उशीर झालाय. मग 2-3 कातरली ती. आधी पेपरवर कट करायचंय आपल्याला. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. माझ्या भावा बहिणीला नमस्कार. झालं का तुमचं चहा पाणी आता? कधीच ही 5 वाजता, 6 वाजले तर आता चहा पाणी झालं का तुमचं? 6 वाजत आलेत बघा. मी काय आज येळभर हे ब्लाऊजच कातरते, जुनी भाषा म्हणजे झंपर कातरते. पेपरचं दाखवायचं होतं तुम्हाला माप, कशी कटोरी असते, कशी कटोरीचं माप घ्यायचं, पण ते आता वेळ कमी आहे म्हणून म्हणलं आता हे असं दाखव. हे असं आटच पाहिजे, आट असलं तर बाई चांगली बसती व्यवस्थित, असं आट झालं पाहिजे. आणि उंची इथे 1 इंच दुमतायचं, 1 इंच दुमतून 6.5 7च्या पुढं उंची. काय चाललंय भावा बहिणींनो मग तुमचं सांगा, आज काय काय खाल्लं तुम्ही? मी काय खाल्ले बघा आज, गाजरं खाल्ली, आता केळी खाल्ली, गाजरं, ढाळे, कलिंगड. आता कलिंगडाचं सीझन सुरू झालंय, कलिंगड बी दुपारी गार जर असलं तर खाऊ वाटतंय.
ब्लाऊज शिवाय चालू झाले तर आता काय ह्या महिन्यात आता जोगवा नसते मागायचा, देवदेव नसते, ती काय नसते आता. का ते पौर्णिमा नाही का आता, शिमगी पौर्णिमा येते आता, त्याच्यामुळे देवदेव नाही काय नाही. माझ्या मैत्रिणी आलत्या दोन आता घरी बोलाय, परडी सारवलेली बघायला मैत्रिणी आल्या घरी बरं का माता बहिणीनो. ऐका म्हणलं तुम्ही परडी कशी काय सारवली? परडी आत्ता नाही म्हणलं सारवली, आमुष्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे थोडक्यात आमुष्या दिवशी पहाटे पहाटे सारवली तरी चालती, परत नाही परडी हे काही जमत नाही आता. एवढी पौर्णिमा हे झाल्याशिवाय काही जमत नाही आता देवदेव कोणचंच, म्हणजे कोणचं जी बघत ती ती त्यांचं काही जमत नाही परत नंतर कुठं. आता हे मी बाहीचा भाग कापायला लागले. हे गाणं म्हणणारच आहे मी आता, गाणं म्हणायचं आहे आपल्याला. तर बाई कशी कापायला बघा, ब्लाऊजची बाई कापायला लागले. भावा बहिणीनं मी गुरुचं गाणं म्हणते बरं का, गुरुचं गाणं, गुरुसाठी गाणं म्हणणारच आहे मी आता. तर मी गाणं म्हणते. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओटाला, कोरड ओटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटला करावा लागतो गुरुचाच दावा. ऐका भावा बहिणीनो, किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटला करावा लागतो गुरुचाच दावा. कैकाने गुरुसेवेमध्ये देह घोटला. ही बाई काढली, बाई इथली बाई असते का ती ही बाई आहे. कैकाने गुरुसेवेमध्ये देह घोटला, देह घोटला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरु रुजू होणार नाही केलेलं तो पुण्य, रुजू होणार नाही केलेलं तो पुण्य, गुरुशिवाय आहे जीवन सार शून्य. नाही रे किंमत तुझ्या त्या, नाही रे किंमत तुझ्या त्या थाटामाटाला, थाटामाटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरु शिवाय तू रे अर्धवट राचील. ऐका, जुनी माणसं आपल्याला काय म्हणते ती बघा, गुरु करावा, गुरु करीजा, गुरु करा, गुरु केलेलं चांगलं असतं, असं कोण म्हणतं? जुनी माणसं. म्हणून काय म्हणायचंय, गुरु शिवाय तू रे अर्धवट राचील, देवदिक चारी धाम गुरु मध्ये पाचील. अरे नीट चालव की गाडी, आमचंच भिताड दिसत काय तुला? बरा बरा भरा गाडी भिताडावर आणली. अरे नीट चालव किती गाडी, तुला आमचंच भिताड दिसत काय गाडी घालाय? कुणाचं काम चालू आहे काय माहिती, डायरेक्ट वळवीत आणि भिताडावरच आणतंय गरीबाच्या. नीट चालव की गाडी. बरं तुला आमचं भिताड दिसतंय का? मुदाम करतो, जाईल पोलीस स्टेशनला, मग कळेल तुला. गुरु शिवाय तू रे अर्धवट राचील, देवदिक चारी धाम गुरु मध्ये पाचील. ऐका भावा बहिणीनो, कसं आहे गाणं ही? आवडती बोलले त्या गाडीवाल्याला, काय सांगायचंय तुम्हाला? तेव्हा का आला बघा आणि वळवायला लागलो. तेव्हा का करू का कॅमेरा तिकडं? तेव्हा का आलाच आहे का? हा गेला आता पुढे. गुरु शिवाय तू रे अर्धवट राचील, देवदिक चारी धाम गुरु मध्ये पाचील. संतोषाने येडू चरणी, संतोषाने येडू चरणी, देह लोटला, देह लोटला. मरुण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझ घेऊन पडली कोरड ओटाला, नाव तुझ घेऊन पडली कोरड ओटाला, बाई कोरड ओटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. अरे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. हाड हाड हाड. अ ताई, तेवढं बघावं आमच्या भिताडाला कोण आहे ती. जा जरा पुढे. तुमच्या भिताडावर बी घातलं काय गाडी? थांबा, आलीच आता. आता लई झालं तेच.